शिवसेनेचे नेते शहाजी बापू पाटील यांनी असे म्हटले होते की शिवसेना फुटली त्यावेळेस सर्वात आधी संजय राऊत फुटणार होते, मात्र त्यांना त्यावेळेस पस्तीस ते छत्तीस आमदारांनी विरोध केला. यावर मंत्री गुलाबराव पाटील यांना विचारले असता ते म्हणाले, शिवसेना हायजॅक करण्याचा प्रस्ताव संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्याकडे मांडला होता, मात्र ते त्यावेळेस थांबले. संजय राऊत सर्वात पहिले फुटणार होते अशी प्रतिक्रिया मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली आहे.
शहाजी बापूंनी एक गौप्यस्फोट केला आहे की संजय राऊतही आमच्या सोबत येणार होते. तीस ते पंचवीस पस्तीस आमदारांचा मात्र त्यांना विरोध होता.
मी त्यावेळेसही सभेत बोललो होतो, परवाच्या ज्यावेळेस सभा झाली त्यावेळेस, की हायजॅक करण्याचा यांनी प्रस्ताव एकनाथ शिंदेकडे मांडला होता, तो त्यावेळेस एकनाथ शिंदेने नाकारला होता. संजय राऊत हे सगळ्यात पहिले फुटणार होते, पण ते थांबले.
भाऊ, शिवसेना भवनासमोर
जाऊ बस ना.
राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष शिवशरण पुजारी यांनी Patrakar Parishad घेऊन ओव्हरलोड वाहनांच्या विरोधात आणखी तीव्र आंदोलन करणार असल्याचे स्पष्ट केले. यावेळी काही दिवसांपूर्वी केलेल्या आंदोलनानंतर विजय चौगुले यांचे नाव सांगून एका व्यक्तीने धमकी दिली होती. याविरोधात पोलीस तक्रार दाखल करण्यात आली असून पोलीस तपास सुरू आहेत. मुंबई परिवहन कार्यालयाबाहेर ओव्हरलोड वाहनांशिवाय आमरण उपोषण करणार असल्याची प्रतिक्रिया शिवशरण पुजारी यांनी व्यक्त केली आहे. तर सदर विषयी विरोधी पक्षनेत्यामार्फत अधिवेशनात मांडण्याचा प्रयत्न करणार असल्याचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन पुजारी यांनी सांगितले.
दोन हजार चोवीस पासून आम्ही अनेक वेळा परिवहन विभाग महाराष्ट्र राज्य आणि उपप्रादेशिक आमचे अनेक वेळा त्यांना आम्ही त्यांना तक्रार केली की क्षमतेपेक्षा जास्त वाहन साईन पनवेल मार्गाने जात आहेत, आपण यांच्यावरती कारवाई करा. आमच्या निवेदनाची दखल परिवहन अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात आलं. त्यानंतर दिनांक सतरा सहा दोन हजार पंचवीस रोजी मला बोलले, आम्ही तुझ्या कार्यालयासमोर उभा आहे. त्याच्यानंतर मी त्यांना प्रश्न केला, आपण कोण? त्यांचं असं म्हणणं होतं, माझं नाव विजय आहे, मी शिवसेना उपनेते विजय चौगुले यांचा पुतण्या बोलतोय, मी तुमच्या कार्यालयासमोर उभा आहे, आता तुम्ही कुठे आहात? तर मी बोललो काय विषय? तर संबंधित सीसीटीव्ही फुटेज आणि माझे ऑडिओ रेकॉर्डिंग मी त्यांना सादर केलेलं आहे. पोलीस तपास करतायत, म्हणून त्याच्या पुढे त्या अनुषंगाने मी अजून त्या विषयावरती काय जास्त बोलू शकत नाही, कारण पोलीस तपास त्या धमकीला घाबरणार नाही. जर घाबरणार घाबरणार असता तर एवढ्या मोठ्या विषयामध्ये शिवशरण पुजारी उतरला नसता. मी तुमच्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो, मी तरी आपण मला माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न करू नका. त्यानंतर मी मूळ विषयावरती येतो. आम्ही पनवेल आरटीओ येथे त्यांना ही माहिती दिली आणि त्यांना आम्ही निवेदन दिलं पनवेल आरटीओ.
तेवीस जून रोजी राज्यातील सर्व शाळांना सुरुवात झाली असून अमरावतीच्या मनीबाई गुजराती हायस्कूल येथे शाळेमध्ये पर्यावरण प्रवेशोत्सव उपक्रम राबवण्यात आलाय. मुख्याध्यापिका अंजली देव यांच्या मार्गदर्शनात शिक्षकांनी सर्व विद्यार्थ्यांना पर्यावरणाचे महत्त्व सांगून त्यांचे स्वागत केले. तसेच अमरावतीच्या आंबापेठीतील मनीबाई गुजराती हायस्कूलमध्ये देखील सकाळी आठ वाजताच्या ठोक्याला विद्यार्थ्यांनी शाळेत प्रवेश घेतला. यावेळी सर्व विद्यार्थ्यांचे शाळेच्या वतीने टिळक लावून पुष्प उधळून स्वागत करण्यात आले. स्वच्छतेचा मंत्र पटवून देण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांना शाळेद्वारे रुमाल प्रदान करण्यात आले. तसेच शाळेच्या पहिल्याच दिवशी सर्व विद्यार्थ्यांना रोपटे आणि रुमाल देऊन स्वच्छता तसेच पर्यावरणाचा संदेश देण्यात आलाय. विद्यार्थ्यांनी शाळेच्या या उपक्रमाचे कौतुक केले. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यात येणाऱ्या वायाळ शिवार एकशे ब्याण्णवच्या वर्ग दोन मधील दोन हेक्टर जमीन सरकार जमा करण्याचे आदेश बुलढाणा जिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांनी जळगाव जामोद यांना दिले असून जिल्हाधिकाऱ्यांच्या या आदेशाने त्या जमिनीवर रीतसर व्यवहार करून सुद्धा फसलेल्या आदिवासींचं काय? या प्रकरणी सीताबाई जाधव नामक महिलेने रफिक यांच्यासोबत गैरव्यवहार करत असल्याचे सिद्ध झाल्याने जमीन सरकार जमा होईल, परंतु अडाणी गरीब आदिवासींनी रीतसर कागदोपत्री व्यवहार करून घेत संबंधित लोकांना मोबदला देत कष्टाने गोळा केलेले पैसे लावत घर उभारले. अशा आदिवासी कुटुंबांचे जिल्हाधिकारी यांच्या या निर्णयामुळे मोठे नुकसान होणार आहे. तत्कालीन दुय्यम निबंधक त्यांनी जमीन वर्ग दोनची असल्यावर आदिवासी बांधवांच्या नावाने खरेदी कशी केली? तत्कालीन ग्रामसेवक यांनी रसलपूर ग्रामपंचायतचा आठ अ कक्ष कसा दिला? यामधील एका आदिवासी बांधवाचे घरकुल मंजुरात होऊन मोबदला सुद्धा मिळालेला आहे. हा प्रश्न सुद्धा मोठा गंभीर असून जिल्हा प्रशासन आता फसवणूक झालेल्या आदिवासींना कसा न्याय देणार हा मोठा बिकट प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे.
त्यावेळेस सांगायला पाहिजे होतं की हे जागा खरेदी होत नाही तर आम्ही घेतले नसते. आता खरेदी केली आम्ही, रु- सरकारी टॅक्स भरले आणि आता म्हणे की हे सरकारी जमा होणार आहे, तर आमचे जे काही भरपाई भरसान तर आम्ही अडून हटू. आम्ही खरेदी ऑफिसमध्ये गेले तर ते आ- साहेबांना सांगितले पाहिजे होते की हे जागा खरेदीची नाही, तर आम्ही घेतले नसते. आता घेतल्यावर सांगतात की हे जागा खरेदीचे नाही, तर आम्ही काय करता? आम्ही तर म मजूर करणारे लोक आहे.
गोंदिया जिल्ह्यातील जिल्हा परिषद, नगरपालिका अनुदानित आणि विनाअनुदानित एक हजार अडतीस शाळांमध्ये विद्यार्थ्यांनी नव्या उत्साहाने हजेरी लावली असून पहिलं पाऊल उपक्रमाअंतर्गत नव्या विद्यार्थ्यांचे ठसे उतरवण्यात आले. त्यांना वह्या, पुस्तके आणि गणवेशाचे वाटप करण्यात आलं. तसेच फुलं देऊन त्यांचं विशेष स्वागतही करण्यात आलंय. शाळांमध्ये आज पुन्हा किलबिलाट ऐकायला मिळाला. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि पालकांच्या डोळ्यातला अभिमान दिसत होता. नवीन शैक्षणिक वर्ष विद्यार्थ्यांसाठी यशस्वी आणि आनंददायक ठरावं अशी अपेक्षा शिक्षक, पालक आणि शालेय प्रशासनाने व्यक्त केली आहे.
पहिले पाऊल या कार्यक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा डौकी येथे कार्यक्रम घेण्यात आला व पहिल्या वर्गात दाखल विद्यार्थ्यांना सर्वांना शाळेत आणण्यात आलं. त्यांना बँड पथकाद्वारे त्यां शाळेत हसत खाचत नाचत आपण त्यांना शाळेत आणलो आणि त्यांचं पहिले पाऊल या अंतर्गत त्यांचा ठसा उमटवला पायाचा आणि त्यांना वह्या, पुस्तके, शैक्षणिक साहित्य, गणवेश देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला आणि त्याबरोबरच त्यांना जेवणासाठी आपण गोड जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आणि अशा प्रकारे सर्व विद्यार्थी आपण या ठिकाणी सतत हजर राहतील अशी अपेक्षा करूया. आणि या कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत सदस्यगण, सरपंच, व्यवस्थापन समिती अध्यक्ष आणि अंगणवाडी सेविका आणि सर्व शाळेतील शिक्षक आणि गावकरी आणि पहिल्या वर्गातील पालक ज्यांचा प्रवेशोत्सव घेण्यात आला विद्यार्थ्यांचा, असे सर्व पालक या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होते.
जालन्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते संजय लाखे पाटील यांनी राज्य सचिव पदाचा राजीनामा दिला असून लोकसभा निवडणुकीत तिकीट देतो म्हणून उद्धव ठाकरे यांनी आश्वासन दिल्याने लाखे पाटील यांनी हातात शिवबंधन बांधले होते. मात्र संजय राऊत यांनी मनमानी कारभार चालवत जालन्याची काँग्रेसची जागा सोडवून घेतली नाही. त्यानंतर लाखे पाटील यांनी राज्य सचिव पद देण्यात आले. जिल्हा पातळीवर कार्यक्रमांनाही डावलण्यात आल्याने संजय पाटील हे पक्षात अस्वस्थ होते.
शिवसेनेकडेच ठेवलं की जे माहीत होतं या मतदारसंघामध्ये एक शाखाही त्या ठिकाणी शिवसेनेची नाही आणि पराभव अटळ आहे, परंतु केवळ विशाल पाटील यांना थांबवणं आणि कमकुवत उमेदवार देऊन दुसऱ्याला निवडून आणणं हा अजेंडा त्यांनी त्या ठिकाणी राबवला. तरीही त्यानंतर मी जी काही सचिव पदाची जबाबदारी मला दिली होती राज्याची, त्या निवडणुकीमध्ये संपूर्ण काम केलं. विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा इलेक्ट्रॉल जे काही पूर्ण काम मला दिलेलं होतं ते संपूर्ण काम मी केलं. परंतु वैयक्तिक जे काही संघटनात्मक काम आहे किंवा संघटनात्मक बाबीमधलं काम आहे त्यापासून मला सातत्यानं वगळण्यात आलं, राज्य लेवलवर असेल किंवा जिल्हा लेवलवर. आणि पुढे तर इतका प्रकार घडायला लागला की जिल्ह्याच्या कार्यक्रमाला मला बोलवलं गेलं नाही पाहिजे, जिल्ह्यामध्ये काही नियुक्त्या करत असताना त्यामध्ये विचारलं नाही पाहिजे, आणि जिल्ह्यामध्ये जे काही दौरे या ठिकाणी विरोधी पक्ष नेत्याचे होत होते त्या दौऱ्यामध्ये मी मला जाणीवपूर्वक बाहेर ठेवून संघटनेमध्ये मी कामच करणार नाही किंवा काम मिळणार नाही मला, अशा पद्धतीचं वर्तणूक त्या ठिकाणी मला देण्यात आली. आणि त्यामुळं आणि गेल्या आठ दहा दिवसामध्ये जो काही मराठवाड्यामध्ये शिवसेनेने शेतकऱ्यासाठी कार्यक्रम राबवायला सुरुवात केली अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या कल्पनेतून. मुळात तो कार्यक्रमच माझे सहकारी लक्ष्मणराव वडले यांची संकल्पना होती आणि वारंवार आम्ही चर्चा करून तो कार्यक्रम बनवला होता. उद्धव साहेबांना सांगितला होता, विनायक राऊताबरोबर चर्चा केली होती आणि संपूर्ण राज्यभर तो कार्यक्रम राबवण्याची संकल्पना होती. परंतु तो कार्यक्रम अलगद अंबादास दानवे यांनी उचलला आणि उद्धव साहेबही नाही, आदित्यजींनी नाही, स्वतःच्या नेतृत्वाखाली तो कार्यक्रम मराठवाड्यात राबवला आणि आपलं नेतृत्व त्या ठिकाणी पुढे ढकलण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि दुर्दैवानं हा कार्यक्रम राबवत असताना सुद्धा लक्ष्मणराव वडले असो किंवा मी असो, आम्हाला त्यातून संपूर्णतः डावलण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्याच पद्धतीने जिल्ह्यामध्ये ज्या काही नियुक्त्या झाल्या, काली ज्या काही नियुक्त्या झाल्या, तर त्या नियुक्त्यामध्ये सुद्धा अंबादास दानवे यांनी स्वतःची मनमानी केली. जे काही निष्ठावान शिवसैनिक त्या जिल्ह्यामधले आहेत, ज्यांचे नावं दिले होते, ज्यांच्या संदर्भात चर्चा झाल्या होत्या, त्यांना नेमणुका न देता स्वतःचे मर्जीतील कॉन्ट्रॅक्टर लोकांना नेमणुका देण्याचं काम अंबादास दानवे यांनी केलं. पण हा सातत्यानं होणारा प्रकार बघून मी यापुढं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये काम न करण्याचं ठरवलंय. म्हणून सचिवपदाचा मी राजीनामा दिला आणि माझ्या पक्ष सदस्यत्वाचाही राजीनामा मी सन्माननीय उद्धव साहेब ठाकरे यांच्याकडे पाठवून दिलेला आहे.
उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपल्यानंतर विदर्भातील शाळांचं शैक्षणिक सत्र सुरू होत असून आणि त्यानिमित्त राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे बुलढाणा जिल्ह्यातील सिनगाव जहागीर येथील प्राथमिक शाळेवर विद्यार्थ्यांचे स्वागत करणार होते. मात्र दादा भुसे पोहोचण्याच्या आधी शिक्षकांनी शाळेतील विद्यार्थ्यांना शिक्षकांनी शाळा झाडणे, कचरा उचलणे या कामाला लावलं असून एकीकडे विद्यार्थ्यांचं स्वागत करण्याची भाषा तर दुसरीकडे विद्यार्थ्यांकडून शालेय काम करून घेण्याचा सपाटा दादा भुसे यांच्या कार्यक्रमापूर्वी दिसून आला आहे.
हे बघा, ही बातमी टी व्हीवर आल्याचं मला कळलं, मी स्वतः पाहिली नाही. पण आज विद्यार्थ्यांसाठी शाळेचा पहिला दिवस आहे. विद्यार्थ्याकडून अशी स्वच्छतेची वगैरे कामं करून घ्यायला नकोत. पण जर असं काही त्या ठिकाणी घटना कुठं झाली असेल तर निश्चित शिक्षण विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडून त्याची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याचे निर्देश त्या ठिकाणी दिले जातील.
मनसेचे नेते राज ठाकरे यांच्या आदेशाने पहिलीपासून हिंदी सक्तीच्या विरोधात मनसेने विरोध केला असून अनेक शाळांमध्ये तिसरी भाषा शिकवली जात असल्याचे निदर्शनात आले. त्यावर अकोला शहरातील मनसे कार्यकर्ते आक्रमक झाले असून त्यांनी जिल्हा परिषदेच्या शिक्षण अधिकाऱ्यांना कक्षात ठिय्या आंदोलन केलं आहे आणि जोपर्यंत तिसरी भाषा म्हणजे हिंदी भाषा सक्तीचा आदेश रद्द करत नाही तोपर्यंत इथून उठणार नसल्याचा इशारा या ठिकाणी आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
ठीक. शासनाने आदेश काढला, तिसरी भाषा लादलेली आहे, तर याच्या विरुद्ध महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं हे आंदोलन आहे. आपण पाहिलं असता तर प्रत्येक शाळेत जाऊन मुख्याध्यापकाला आम्ही पत्र दिलेलं आहे. मात्र अकोला शहरातील, जिल्ह्यातील काही असे नामांकित शाळा आहे तिथे नियमात तिसरी भाषा नसणार सुद्धा चौथीपर्यंत, पहिली ते चौथीपर्यंत ही भाषा गेल्या कित्येक वर्षापासून शिकवण्यात येते. यासाठी आम्ही प्रशासक इथे अधिक शिक्षणाधिकाऱ्याकडे इथं आलं असल्यास इथे हे शिक्षण शिक्षणाधिकारी बसलेले नाही आहे. प्रशासकीय अधिकारी यांच्याशी बोलले असल्यास तर त्यांना हे माहिती नाही की इथे या शाळेमध्ये पहिली ते चौथी ही मराठी भाषा शिकवण्यात येते. आमचा हे मराठी मराठी भाषा व्यतिरिक्त हिंदी भाषा शिकवण्यात येते. तर आमची हे मागणी आहे की तुम्ही इथून एक कर्मचारी पाठवा आणि त्या शाळेमध्ये जा, सुरू आहे की नाही. त्यासाठी आम्ही ठिय्या आंदोलन केलेलं आहे. मला असं वाटतंय यामध्ये इथल्या शिक्षणाधिकाऱ्यांचा साटेलोट आहे. काहीतरी शासनाचा आदेश नसताना सुद्धा पहिली ते चौथी किती वर्षापासून ही भाषा इथे शिकवण्यात येते आणि त्या विरुद्ध आम्ही इथे ठिय्या आंदोलन केलेलं आहे.
डोंबिवलीतील दत्तनगर परिसरातील शेकडो नागरिकांनी भारतीय कम्युनिस्ट पार्टीच्या नेतृत्वाखाली केडीएमसी मुख्यालयावर मोर्चा काढला असून क्लस्टर योजनेअंतर्गत बाधितांना घरे मिळाली पाहिजेत अशी नागरिकांनी मागणी केली आहे. वारंवार मागणी करून प्रशासनाकडून लक्ष दिले जात नाही, कोणतीही माहिती दिली जात नाही. योजनेच्या बायोमेट्रिक सर्वेक्षणासाठी दहा कोटी रुपये खर्च केले जाणार आहे. सर्वेक्षणाचे काम अर्धवट झाले आहे. तसेच सर्वेक्षण झालेल्यांची पडताळणी झालेली नाही. ज्यांची पडताळणी झाली आहे त्यांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली नाही, तर यादी प्रसिद्ध करण्यात यावी, तसेच ठप्प झालेले सर्वेक्षण पुन्हा सुरू करण्यात यावे. तर या मागण्यांसाठी नागरिकांनी मोर्चा काढला आहे.
एवढीच आहे की अनेक वर्षांपासून आम्ही लढत आहोत, पण गेल्या पाच सहा महिन्यांपासून आम्हाला फक्त टोप्या लावल्या जात आहेत. अनेक वेळा आंदोलनं करण्याचा आम्ही प्रयत्न केला, पण स्थगित करायला लावलं. पण आज मात्र आम्ही कोणत्याही गोष्टी ऐकणार नाही आहोत, कारण आमची मागणी आहे की आम्हाला आमची हक्काची घरं असली पाहिजेत. पण याच्यामध्ये जे सरकारनं दहा कोटी रुपये मंजूर केले त्यातले जवळजवळ दहा कोटी संपले. खरं तर हे दहा कोटी एक्केचाळीस विभागामध्ये करायचे होते, पण दोन विभागामध्ये हे संपले. हे नक्की गेले कुठे, कोणाच्या खिशात हे पैसे गेले अजूनही कल्पना नाही.
काय मागणी होती तुमची? जरा सविस्तर सांगा, मागणी काय?
आम्हाला आमची हक्काची घरं हवी आहेत. क्लस्टर योजनेखाली जी घर जी सरकारने मंजूर केलं ते बायोमेट्रिक होणं गरजेचं. आणखी साठ ते सत्तर टक्के फक्त बायोमेट्रिक झालं, ते बायोमेट्रिक बाकीचं होणं गरजेचं. त्याच्याशिवाय अनेकांची अजून पडताळणी झालेली नाही. पडताळणी एवढी शा कमी प्रमाणामध्ये सुरू आहे की अक्षरशः दहा पंधरा लोक, तर पाच हजार लोकांचं होणार कधी? आणि मग त्याच्यानंतर आम्हाला घरं मिळणार कधी? आपण बघतोय पावसाळा सुरू आहे, कल्याणमध्ये एक इमारत पडली, डोंबिवलीमध्ये पडली. असं जर होत राहिलं तर आमच्या मरणानंतर आम्हाला घरं मिळणार का? मग असं जर असेल तर अर्थ काय? सरकारचा शब्द गेला कुठे? एक ना एक जितेश लिमकर लिस्ट जी आत्तापर्यंत लागलेली आहे, जी काही हे आहे, तर लोकांना ती बघायला मिळावी, पडताळणी व्हावी आणि त्याच्यामध्ये आम्हाला कळेल आम्हाला घरं मिळणार किंवा काय झालं, नक्की कुठेपर्यंत आहोत, हे कळणं अतिशय गरजेचं आहे. पण ते मात्र अजूनही आम्हाला कळत नाही आहे. सगळं अंधारात काम सुरू आहे.
पहिलीपासून हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली असून या सक्तीविरोधात मुंबई महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सह्यांची मोहीम राबवून आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. चेंबूर नाक्याच्या बाहेर विभाग अध्यक्ष माऊली थोरवे यांच्या नेतृत्वात एक सही हिंदी सक्तीविरोधात आंदोलन सुरू करण्यात आले आहे. मराठी संपवण्याचा डाव आहे, महाराष्ट्र सरकारचा जाहीर निषेध अशा प्रकारचे बॅनर लावून एक सही हिंदी सक्तीविरोधात करण्यात येत असून यावेळी राज ठाकरे यांनी दिलेले पत्रक वाटप करून हिंदी सक्तीविरोधात लोकांनी सह्या केल्यात. राज्य सरकारने हा निर्णय मागे घ्यावा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना उग्र आंदोलन करेल असा इशाराही देण्यात आलाय.
राज्य सरकारने जो हिंदी सक्ती लादण्याचा जो प्रयत्न चालवलेला आहे त्याचा विरोध म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज संपूर्ण मुंबईभर ही सह्यांची मोहीम राबवण्यात आलेली आहे. एक सही हिंदी सक्ती विरोधात अशा प्रकारचे हे अभियान आहे आणि यामध्ये आमची विनंती आहे जास्तीत जास्त मराठी लोकांनी यामध्ये सामील झालं पाहिजे. जो महाराष्ट्र राज्यामध्ये जो हिंदी सक्ती लागू करून मराठी भाषा संपवण्याचा जो डाव आहे राज्य सरकारचा, तो महाराष्ट्र नवनिर्माण सेना कदापि होऊन देणार नाही, हे आधीच राजसाहेब ठाकरे यांनी स्पष्ट केलेले आहे. त्यानुसार प्रत्येक महाराष्ट्र सैनिक या ठिकाणी पेटून उठलेला आहे आणि हिंदीची सक्ती महाराष्ट्र राज्यात होऊ दिली जाणार नाही. ज्या राज्यात छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे, संत ज्ञानेश्वरांचं आहे, त्या राज्यात जर मराठी भाषा टिकवण्यासाठी जर आंदोलन करावं लागत असेल तर यापेक्षा मोठं दुर्दैव काही नाही. मी या निमित्ताने राज्य सरकारचा निषेध करतो आणि माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विनंती करतो की या निर्णयाचा पुनर्विचार व्हावा. पहिली ते पाचवीपर्यंत हिंदी सक्ती करण्याची काही गरज नाहीये. त्यामुळं आपली मराठी भाषा, मराठी अस्मिता टिकवण्यासाठी तुम्ही सुद्धा एक मराठी म्हणून हा निर्णय मागे घेतला पाहिजे, ही मी राज्य सरकारला विनंती करतो.
शिक्षण संस्थांच्या विविध योजनांसह आर टी ई योजनेअंतर्गत चोवीसशे कोटी शासनाकडे थकीत असताना यावर्षी फक्त दोनशे चाळीस कोटी रुपये दिलेले आहेत. त्याशिवाय मालमत्ता करातून शैक्षणिक संस्थांना सूट देणे, अनुदानित शाळांना निवासी वीज दराने वीज पुरवठा करणे, सौर ऊर्जेची सुविधा विनामूल्य करावी अशा काही मागण्या सरकारकडे प्रलंबित असून शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक, गणवेश, गोड पदार्थ देऊन यावर्षी शाळा प्रवेशोत्सव अधिक ऐतिहासिक केला जातो. पण शाळेच्या पहिल्याच दिवशी शिवाजी उच्च माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालय हा निर्णय घेतल्यामुळे शाळेच्या विद्यार्थ्यांना पहिल्या दिवसाचा आनंद घेता आला नाही.
आज तेवीस सहा दोन हजार पंचवीसला आज हा नवीन सत्राच्या सुरुवातीचा दिवस, पण आज संस्था चालकांनी त्यांच्या विविध मागण्या, शासनाकडे असणाऱ्या ज्या मागण्या होत्या त्या पूर्ण न झाल्यामुळे आज हा शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या अनुषंगाने श्री शिवाजी शिक्षण संस्थासुद्धा या सह संपामध्ये, या बंदमध्ये सहभागी आहे आणि म्हणून तेवीस तारखेला आज सोमवारी ही शाळा बंद राहील. चोवीस तारखेला नव्याने हे सत्र परत सुरू होणार आहेत. नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांचं स्वागत करायसाठी चोवीस तारखेला आम्ही सगळेजण तयार आहोत. शिक्षक आणि संस्थेच्या आदेशान्वये आम्ही आजच्या या बंदमध्ये शिवाजी शिक्षण संस्थेच्या सर्व शिक्षक आणि कर्मचारी हे सहभागी आहोत. मागण्याच्या संदर्भामध्ये हे संस्था चालकांनाच तेच चांगलं सांगू शकतील, कारण त्या मागण्या भरपूर आहेत. आणि शा मागण्या मला वाटतं की एक प्रलंबित जे बरेच वर्षापासनं वेतनेतर अनुदान मिळालेलं नाही आहे, त्याच्यानंतर एक नवीन जो जी आर आलेला आहे चौदा मा मार्च दोन हजार पंचवीसचा, यासारख्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या भरपूर आहेत आणि त्या मागण्यांची विस्तृत माहिती ही संस्थाचालकांनी शासनाकडे कळवलेली आहे. त्या अपूर्ण असल्यामुळेच हा बंद आज ठेवण्यात आलेला आहे.
बंदमध्ये.
कारण खाजगी शाळा ज्या पूर्ण जिल्ह्यामध्ये आहेत त्या पाचशेच्या जवळजवळ आहेत. त्यातील बहुतांश शाळा आहे, नेमका आकडा सांगता येणार नाही, पण बहुतांश शाळा याच्यामध्ये सहभागी आहेत.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.